नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज तुमच्यासाठी एक मी छानशी रिडिंग घेऊन आले बरं का. रिडिंगचा विषय आहे महादेवांनी तुम्हाला खूप मोठ्या संकटात किंवा खूप मोठ्या अशा ह्याच्यामध्ये तुम्ही होता की त्यात तुम्हाला सुरक्षित ठेवले आणि त्या सुरक्षिततेचे संकेत सुद्धा तुम्हाला मिळालेत किंवा मिळतील. पण अशा काही गोष्टी आहेत, अशा काही नकारात्मक गोष्टी आहेत ज्यांनी तुमच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्यापासून तुम्हाला सुरक्षित ठेवलेलं आहे. मग ते असे छुपे जे हे असतात की नाही, याच्यापासून तुम्हाला सुरक्षित ठेवलेलं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला महाकाली आणि महादेव यांचे दोघांचेही ब्लेसिंग्स तुमच्यावर आहेत, त्यांची शक्ती तुमच्यावर आहे. म्हणूनच जे ह्या हे जे प्रोटेक्शन आहे किंवा यापासून तुम्हाला त्यांनी सुरक्षित ठेवलेलं आहे. तुमची भक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचते, तुमच्यातली तुम्ही जी त्यांची भक्ती करता, जे नामस्मरण करता, जे काही कार्य तुमच्या हातून होते, सेवेचं असेल, दानपुण्य असेल किंवा काही, त्या त्या त्यामुळं तुमच्यातली जी पॉझिटिव्ह शक्ती वाढलेली आहे. आणि म्हणूनच महादेव तुमच्यासाठी साक्षात महादेव त्रिशूल घेऊन तुमच्यासाठी ते उभे आहेत. आणि असा मेसेज तुमच्यापर्यंत आला असेल की तुमच्या दारावरती त्रिशूल लावा किंवा त्रिशूलाबाबतचे काही मेसेजेस तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. त्रिशूल हे तुम्हाला खूप वारंवार ऐकण्यात येते किंवा दिसते, तर हे हा सुद्धा तुमच्यासाठी एक संकेत आहे की तुमच्या दाराबाहेर तुम्हाला त्रिशूल लावायचा आहे. दारावर असेल, चित्र असेल, काही जे काय असेल, पण तुम्ही त्रिशूल जे जास्तीत जास्त त्याच्याशी तुम्ही थोडंसं कनेक्ट राहणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण हे प्रोटेक्शन आहे, हे प्रोटेक्शन आहे तुमच्या तुम्हाला तुम्हाला जे हे देण्यासाठी तुम्हाला तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे, तुमचं प्रोटेक्शन हा तुमचा अधिकार आहे. कारण ही महादेव महादेव तुम्हाला देत आहेत हा अधिकार, कारण तुमच्या भक्तीने तुम्ही तो मिळवलेला आहे. तुमच्या प्रेमानं, तुमच्या भक्तीनं आणि तुमचं तुम्ही जे काही कार्य करताय त्यांना तो अधिकार तुम्ही मिळवलेला आहे. म्हणून महादेव तुम्हाला हा हे जे सुरक्षितता आहे ही देत आहेत. अशीच कोणाला काहीही मिळत नसते, तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा काही गोष्टी खूप केलेत म्हणून हे तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते, तुम्हाला हे दिलं जाते. बघूया आपण असा कोण काय आहे जे तुम्ही केलंय आणि म्हणून तुम्हाला ही जी सुरक्षितता आहे ही तुम्हाला इथं दिली जाते. Thank you so much. Mahadev तुम्हाला या सगळ्या संकटांपासून सुरक्षित ठेवतायत आणि तुमची स्ट्रेंथ वाढवत आहेत. सुरक्षित तुम्हाला ठेवलं म्हणजे तुम्हाला ही हा जो मेसेज आहे हा जो मेसेज आहे आणि हे संकेत तुम्हाला आले असतील, येत असतील किंवा येतील, पण तुम्हाला जे ज्या काही गोष्टींमुळे तुम्हाला कुठंतरी अडखळल्यासारखं असं वाटलं असेल, थांबल्यासारखं वाटलं असेल, मनामध्ये अचानकपणे भीती निर्माण झाली तुमच्या आणि जे काही काम हातात घेतलेलं आहे ते होईल का नाही, कसं करू, काय करू, आणि ते करण्यापासून तुमचं मन मागे सरत होतं, ते काम करण्यापासून तुम्हाला भीती वाटत होती. तर महादेव तुम्हाला हाच संकेत देत आहेत की ते तुमच्या बरोबर आहे, ते तुम्हाला प्रत्येक क्षणी प्रत्येक तुमच्या कार्यामध्ये ते तुमच्या बरोबर आहे. तुमच्या हातात किती म्हणजे तुम्ही खूप कष्ट केले, तिथं मला हे दिसतंय की खूप कष्ट केलेत की हातात काय आपण म्हणतो की नाही, ती चापता दिवा जर हातात धरला तरी आपल्या त्याच्या वेदना सुद्धा जशा सहन करताना किती त्रास होतो, तशा तुम्ही तापत्या ह्या ज्वाळांमध्ये तुमचं सगळी सगळं तुमचं दुःख असेल, तुमची संकट असतील, तुमचं जे काही हे आहे त्याच्यामध्ये तुमचं सगळं ते आता भस्म केलं जाते. तुम्ही ज्या सगळ्या ह्या गोष्टीवर सगळ्यावर तुम्ही बस हे होता, तापलेलं होतं ते सगळं, आणि तुमच्या सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जीज आणि तुमचं तुम्ही जे काम करत होता, तुमच्या फॅमिलीमधलं जे इश्यूज असतील किंवा काही असतील, विनाकारण ज्या गोष्टी तुमच्यामध्ये उत्पन्न होत होत्या ते सगळं ह्या अग्नीमध्ये प्रज्वलित केलं जातं. ती अग्नी म्हणजे तुम्हाला सुरक्षिततेचं एक हे आहे. हा तुमच्यामधला अग्नी आहे जो प्रदीप्त होतोय, जो स्ट्रेंथचा आहे. तुमच्यातली स्ट्रेंथ महा महादेव वाढवत आहेत आणि तुमच्या स्ट्रेंथमधूनच महादेवांचा अनुभव तुम्हाला येईल. महादेव तुम्हाला तेच सांगतात की तुमच्या स्ट्रेंथमध्ये मी आहे, तुमच्या उत्साहामध्ये मी आहे, तुमच्या शक्ती, तुमच्यातली जी शक्ती आहे, तुमच्यातली जी काम करण्याची तुमची जी पद्धत आहे, जी पॅशनेट आहे, ऊर्जा आहे, आणि एखादं काही कितीही तुम्हाला हे झालेलं असेल, निरुत्साह तुम्ही असाल किंवा काही असो, पण अचानकपणे लगेच तुम्ही क्षणात तुमची ऊर्जा बदलते आणि तुम्ही तुमच्या कार्याला पुढे येता, तुम्ही ते करता. म्हणजेच महादेव तुम्हाला तेच सांगतात, तुमची हीच सुरक्षितता आहे. कितीही कुणी जे न दिसणारे, डोळ्यांना दिसणारे अशा एनर्जीज असतात ज्या आपल्याला अटॅक करतात आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी खूप करण्यापासून त्या परावृत्त करत असतात, काम करण्यापासून परावृत्त करतात, त्या करू देत नाही. तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते, तुमच्यातली ती शक्ती प्रज्वलित करतायत महादेव आणि त्यामुळं तुम्हाला त्यातून सुरक्षितता आहे. अशी संकटं आहेत, मग ते वेल्थ फायनान्शियल असेल, हेल्थचे असतील किंवा तुमचे बाकी जे कोणत्याही विषयामधले तुमचे असतील, बिझनेसमधलं असेल, करिअरमधलं असेल, असे कोणते तरी नवीन एक काहीतरी सुरू करण्यासाठी तुम्ही खूप तयार आहात, तुम्ही खूप तयार तयारी करताय काही नवीन गोष्टींची, नवीन कार्याची, पण त्यामध्ये अडथळे येत आहेत. तर इथं महादेव तुम्हाला सांगतायत की ते तुम्हाला सुरक्षित ठेवतायत. तुमचे सुरक्षेची जबाबदारी जी आहे, जसं जसं महादेवांनी ती घेतलेली आहे सुरक्षेची जबाबदारी तुमच्या. आणि इथं तुम्हाला रुद्राक्ष धारण करण्यासाठी सुद्धा सांगितलं जाते. रुद्राक्ष जर तुम्ही घालत असाल किंवा तुम्ही ठेवत असाल घरात, रुद्राक्षाची पूजा करत असाल तर रुद्राक्षाशी कनेक्ट होणं हे तुमच्यासाठी हा इथं खूप मोठा मेसेज दिला जातो की रुद्राक्ष तुम्हाला कनेक्ट करायचा आहे.
आणि हे दुसरं कार्ड आहे बघा, राधाचं सोल फ्लेम. म्हणजे इथं एक फेमिनिन एनर्जी जी आहे, म्हणजे एका स्त्रीची एनर्जी तर खूप जाणवते तुमच्या रिलेशनशिपमध्ये. जर तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये काही कटुता आलेली आहे आणि संकट, ही संकट असंच असतात, अशा म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा असं एका निगेटिव्ह एनर्जीचा प्रयत्न असतो की तुमच्या आयुष्यात ते हस्तक्षेप करावे या नाही त्या मार्गाने तुम्हाला डिस्टर्ब करणं, तुम्हाला त्रास देणं, तुमचं मन वळवणं, तुमच्या मनामध्ये दुसऱ्या विचारांचं काहूर माजवणं आणि तुम्हाला तुमचा जो गोल आहे, तुमचा जो कार्य आहे त्याच्या त्यापासूनचा फोकस्ड हलवणं हे तिचं काम असतं. आणि हे केल्यामुळं तुम्हाला तुमच्या वैवाहिक आयुष्यात सुद्धा खूप डिस्टर्बन्स आलेला आहे. मग कोणीही व्यक्ती असू दे ती, की त्या व्यक्तीच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यात, तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला खूप अडचणी आल्या आणि तुमचा इथंच तुम्हाला सुरक्षितता दिली जाते. महादेव तुम्हाला इथं सुरक्षित ठेवतायत की तुमच्या फॅमिली फॅमिलीचा सगळा जो आवरा आहे तुमचा, फॅमिली तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्ही फॅमिलीसाठी खूप महत्त्वपूर्ण आहात. आणि यात येणारी जी कटुता आहे किंवा द्वेष हे जे काही असतील त्यातून तुम्हाला सुरक्षित ठेवतायत महादेव, कारण तुम्ही तुमचं अस्तित्व हे खूप मोठं आहे. तुमचं अस्तित्व एक, एक बांधून ठेवण्याची जी हे असते बघा ऊर्जा, म्हणजे सगळं आहे विस्कटलं असतं की ते जरी त्याचं एक एक मूळ असतं, ते ती एका ठिकाणी असतं, त्यांना ते बांधून ठेवतं. पाच बोटं जरी बाजूला असली तरी सुद्धा मूठ केली की ते एकत्र येतात. ते मुठीचं जे काम आहे ते तुम्ही करता, एकत्र आणणं जे आहे ते तुम्ही करता. आणि हेच एकत्र आणणं नको किंवा या गोष्टीवर काहीतरी हे व्हावं म्हणून अशा ज्या शक्ती आहेत ती तुमच्या मग फॅमिलीमधली एखादी निगेटिव्ह म्हणजे राग येणारी व्यक्ती असेल किंवा अशी व्यक्ती असेल जिच्यावर प्रहार करतात आणि तिला माध्यम करून तुम्हाला तुमच्या समोर ते उभं करत असतात. आणि त्यामुळं जे तुमच्या घरा फॅमिलीमध्ये काहीतरी वाद होत असतील किंवा फायनान्शियली असतील आणि बिझनेसमध्ये असेल किंवा तुमच्या जॉबच्या ठिकाणी असेल तर तुम्ही ते दुर्लक्षित करा, सोडून द्या. किंवा कारण एका बोलण्यातून, एका शब्दातून आपण असे असे अनेक शब्द निघत असतात आणि त्यामुळं मग आपल्या त्या याच्यावर परिणाम होतो. समोरच्यानं चार बोललं, आपण दोन बोललं तर आपली जिव्हा ती हे होते आणि तिथं आपण मग अशुद्ध झालं की त्याला काय अर्थ नाही ना. एका एक बोललं, दोन बोललं, परत आपण त्या ऊर्जेमध्ये जातो. <coughs> तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते की तुम्ही सोल अशी आहात जी श्रीराधांसारखी आहे, समर्पणाची आहे, त्यागाची, अशी तुम्ही सोल आहात जी माफ करणारी आहे. तर इथं तुम्हाला माफ करायचं, इग्नोर करायचंय. काही गोष्टी मनाविरुद्ध न आवडणाऱ्या सुद्धा होतात आजूबाजूला, तर तिकडं तुम्ही इग्नोर करा, दुर्लक्ष करा, कारण तुमची ऊर्जा ही हाय लेवलची आहे. तुम्हाला वेगळ्या स्थानी, वेगळ्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, वेगळं तुमचं कार्य आहे, तुम्हाला तिथं फोकस्ड करायचं आहे. बाकीच्या गोष्टींमध्ये जास्त तुम्हाला इन्व्हॉल्वमेंट करायची नाही आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरक्षित महादेव ठेवतात, कारण <clears throat> तुमचा औरा असा खूप पॉझिटिव्ह आणि असा सकारात्मक असा औरा तुमचा आहे. आणि हे जर तुम्हाला तुमचा तुमचं स्वतःचं संरक्षण करणं खूप महत्वाचं आहे. जसं आपण जगात जसं आपण बदलू शकत नाही तसं आपण स्वतःवर काम करू शकतो. त्यांनी समोरच्याला नाही बदलू शकत, तू तू असंच केलंस किंवा तसंच केलंस ह्या ह्याच्यामध्ये राहण्यापेक्षा स्वतःला आपण त्या गोष्टींपासून दूर ठेवू शकतो किंवा ते विचार बदलवण्याचा प्रयत्न करू शकतो. तर हे करण्यासाठी तुम्हाला महादेव सांगताय. आणि हे जे कार्ड आहे मॅजिक, मग तुम्ही मॅजिक बघा, तुम्हाला सुरक्षित ठेवलंय, सगळ्यापासून सुरक्षित ठेवलंय. कशातही स्वतःची पॉझिटिव्ह एनर्जी वेस्ट करू नका असं महादेव तुम्हाला सांगतायत. तुम्हाला त्यासाठी सुरक्षित ठेवलं जाते की काही अशा गोष्टी आहेत ज्या ज्याच्यामुळे म्हणजे तुमच्या असं डोळ्यांच्या आधारे असेल किंवा कानांच्या आधारे, बरेच वेळा आपण जे बघतो काही ऐकतो गोष्टी, त्यामुळे आपल्याला खूप इरिटेड व्हायला होतं की नको आहे त्या गोष्टी कानावर येत असतात. मग इथं महादेव तुम्हाला तेच सांगतायत. आणि या गोष्टी हे केल्यामुळे तुमच्या थॉटवर सुद्धा मग त्याचा परिणाम होतो. तर इथं तुम्हाला तिथं सुरक्षितता दिली जाते. चांगलं तेच तुमच्या कानावर येणार आहे, डोळ्यांना तुमच्या तेच बघायचं आहे जे चांगलं आहे. जरी समोर काही गोष्टी अ वेगळ्या घडत असतील तरी सुद्धा त्यातून तुम्हाला काय चांगला मेसेज द्यायचा आहे तिथपर्यंत, म्हणजे तुमच्या तुमची विचारसरणी जी आहे ती उच्च लेवलची होते. विचार वाढताय तुमचे उच्च, वेगळ्या यानं तुम्ही दृष्टिकोनाने विचार करताय की हे झालं म्हणून या गोष्टी घडल्या किंवा हे झालं आणि हे घडण्यासाठी हे होणं गरजेचं होतं. कधी कधी आपल्याला कळत नसते की हे आत्ता का थांबलं, का झालं नाही, म्हणून आपण त्याच्यासाठी धडपड करत असतो. आणि मग थोडे दिवस गेले की मग लक्षात येतं की नाही, हे त्यावेळी झालं म्हणून बरं झालं, जे झालं ते चांगलं झालं असं वाटतं. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथं सांगितल्या जात आहेत आणि महादेव तुम्हाला तुमच्या गोल्सपर्यंत, तुमच्या विजन्सपर्यंत तुम्हाला पोहोचवत आहेत. फक्त तुम्हाला रिअलिटी काय आहे की तुम्हाला तुम्हाला स्वतःवर फोकस करायचं आहे, स्वतःमध्ये उतरायचं आहे. तुम्ही काय करताय, तुम्ही ध्यान करत असाल, तुम्ही मेडिटेशन करत असाल, आध्यात्मिक मार्गावर तुम्ही असाल तर तुम्ही तुमच्या गोष्टींमध्ये फोकस्ड करा. इथं कोणत्याही याच्यामध्ये असाल तर तुम्ही तुमच्या गोष्टींवर फोकस्ड करा आणि एनर्जी तुमची वेस्ट घालवू नका असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि होप्स हा मेसेज तुमच्यासाठी दिला जातोय की होप्स सोडू नका, कारण तुमच्यासाठी तुमचे थॉट जे आहेत, तुमचे जे विचार आहेत, तुमचं जे बोलणं आहे खूप लव्हिंग आहे, केअरिंग आहे. तुम्ही खूप केअरिंग पर्सन आहात. म्हणजे तुम्ही स्वतः स्वतःचं जसं स्वतःवर जसं प्रेम करता, स्वतःची जशी काळजी करता, तसं तुम्ही इतरांची सुद्धा करताय. त्यामुळं तुम्ही इतर गोष्टींमध्ये जास्त हे करू नका. तुमच्या बोलण्यामध्ये इतकी मधुरता आहे, समोरचा कितीही कडवट बोललं तरी सुद्धा तुमच्या बोलण्यातली मधुरता तुम्हाला संपवायची नाहीये. इथंच सुरक्षितता हीच देत आहेत महादेव की तुम्हाला तुमच्या बोलण्यामधलं जे माधुर्य आहे, तुमच्यातून डोळ्यातून दिसणारा जो प्रेम भाव जो आहे तो इतरांपर्यंत पोहोचवायचा आहे, तो पोहोचवतायत महादेव. कारण सुरक्षित ठेवता तुमचा औरा, तुमचा पूर्ण औरा तुमचा असा क्लीन होतोय आणि तो ब्राईट होतोय असा. हे बघा, अशी अशी एनर्जी तुमची आहे. जर जर तुम्ही पिवळ्या रंगाशी जास्त कनेक्ट होताय, पिवळा रंग तुम्हाला अट्रॅक्ट करतोय, तर ही न्यू बिगिनिंग आहे, नवीन आयुष्याची एक नवीन सुरुवात आहे. इथं काही गेलेल्या संपलेल्या गोष्टी संपल्या, पण नवीन आयुष्याची जर सुरुवात करायची आहे आणि सुरुवात सुरुवातीला सुरक्षितता महादेव देत आहेत की कोणाचीही वाईट नजर तुमच्या आयुष्यावर पडू नये ह्यासाठी तुम्हाला पूर्णपणे काही सर्कल्स पासून दूरही तुम्हाला केलं जाते आणि ते सुद्धा तुम्हाला एक्सेप्ट करायचं आहे. बरेच वेळ तुम्हाला हे सुद्धा संकेत इथं दिले जातील की कसं खूप जवळचे काही तरी, मग ते मित्रमैत्रिणींमध्ये असू दे, करिअरमध्ये असू दे, नात्यांमध्ये असू दे, अचानक एखाद्या व्यक्ती तुमच्यापासून दूर जात आहेत तर ते हा संकेत आहे तुमच्यासाठी, कारण तुम्हाला पुढे काही गोष्टी करायच्या आहेत, तुम्हाला त्यामध्येच गुंतून पडायचं नाही आहे. काही गोष्टींना तुम्हाला फेस करायचं आहे, गुंतायचं नाही आहे. पाश जर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये गुंतत राहिला तर तुमचा जो फोकस आहे तो हलेल आणि त्यासाठी तुम्हाला इथे सुरक्षित ठेवलं जाते. कारण बरेच वेळा असं अशा काही घटना, अशा काही गोष्टी होत असतात ज्या फोकसला हलवतात आणि त्यात गुंतून पडून मग कार्य खरंच काय करायचं आहे हेच विसरून जातो माणूस, असं होतं. आणि हे आहे अवेकनिंग टू, तोच message, the universe is universe is with you. तुमच्या बरोबर साक्षात महादेव आहेत आणि महादेव तुम्हाला सांगतायत की तुमचं संरक्षण, तुमची तुमची जबाबदारी त्यांच्यावर आहे, ते तुम्हाला खूप प्रोटेक्ट करतायत, ते तुम्हाला साथ देत आहेत, त्यांनी तुमची जबाबदारी घेतलेली आहे. सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होऊ नका, कारण तुम्हाला तुमच्या थॉटवर काम करायचं आहे, हार्ट चक्रावर काम करायचं आहे. सगळीकडं तुम्हाला प्रोटेक्शन आहे. तुमची वेळ जी आहे, तुमच्या आयुष्यात येणारी जी वेळ आहे, आलेली जी वेळ आहे, तुम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी आलेली आहे. तुम्हाला तिने प्रोटेक्शन दिलेलं आहे, म्हणून तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही स्वतःला हे समजू नका की मला म्हणजे एखादी घटना किंवा एखाद्या गोष्टी आयुष्यात झाल्या तर स्वतःला ब्लेम करू नका किंवा परमेश्वराला ब्लेम करू नका की त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही किंवा मी एवढं करतोय आणि देव माझ्याकडे बघतच नाही, असं आपल्या बरेच वेळा असं आपलं म्हणणं असतं. पण तसं नाही आहे. जे काही तुमच्या आयुष्यात आत्ता घडतंय ते पुढच्या तुमच्या, कारण तुम्ही आत्ताचं बघताय पण परमेश्वराला सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे. त्यांना माहिती आहे तुमचं आयुष्य तुम्हाला कुठंपर्यंत न्यायचं आहे, तुमचा गोल काय आहे, तुमचा फोकस काय आहे, कुठं तुम्हाला जायचं आहे, कुठं थांबायचं आहे, कुठून काय सुरुवात आहे आणि कुठं संपणार आहे, सगळं त्यांना माहिती आहे. तर तुम्ही त्यांच्यावर ते सगळं सोपवा, समर्पित करा, समर्पण करा. काही गोष्टी आपण करायच्या नसतात, द्यायच्या असतात सोडून, सोपवायचं असतं तर स्टेअरिंग श्रीकृष्णांच्या महादेवांच्या हातात द्या, ते योग्य ठिकाणी योग्य वेळी तुम्हाला ते घेऊन जातील आणि तुम्ही सुरक्षित आहात. घाबरू नका, भिवू नका. कोणतीही भीती मनात असेल तर काढून टाका, कारण वेळ आहे परत बदलते. आजचा दिवस काही उद्या राहत नाही, वेळ बदलते. तर तुमची सुद्धा वेळ बदलण्याच्या दिशेने तुम्ही चाललेले आहात. तर ह्या सगळ्या गोष्टी स्वतःला समजावून घेणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. हा मेसेज तुम्हाला दिला जातोय आणि मेसेज हा आहे बघा, महादेव तुम्हाला सांगेल. मी तुम्हाला त्रिशूलचं सांगितलं होतं आणि इथं त्रिशूल आहे बघा, तुम्ही शिवपिंडीवर त्रिशूल आहे. तर तुमच्यासाठी महादेव सांगतायत, आयुष्यानं तुम्हाला खूप शिकवलंय आतापर्यंत. जे आयुष्य आयुष्यामध्ये झालं, मग ते मित्रमैत्रिणी असू दे, करिअरमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, नाती असू देत, सगळं तुम्ही सगळं दिलं, सगळं घालवलं, सगळं केलं, सगळ्यांच्यासाठी सगळं केलं, तरी सुद्धा तुम्हाला या लोकांनी असतील, या गोष्टींनी असेल, परिस्थितीने असेल, खूप सारी शिकवलंय. खूप परिस्थितीतनं तुम्ही शिकलाय. मग ते शिकलेल्यातला थोडासा अनुभव स्वतःबरोबर ठेवा असं महादेव तुम्हाला सांगतायत. आणि कारण तुम्हाला त्यासाठीच ते सुरक्षित ठेवतात. तुम्ही महादेवांसारखी साधी भोळी सरळ सोल आहात. तुम्ही एका हाताने काय दुसऱ्याने चिमटीने दिलं तर दोन्ही हाताने तुम्ही देणार असे तुम्ही आहात. पण कधी कधी इमोशनली आणि प्रॅक्टिकली बॅलन्स राहावं लागतं. तर त्यासाठी तुम्हाला इथं सुरक्षित ठेवलं जाते, कारण कुणीही तुम्हाला गृहीत धरू नये. हा महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे की कुणीही तुम्हाला हे करू नये, गृहीत धरू नये, म्हणून ते तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत. आणि हे आहे जे जे तुम्ही लर्न केलेलं आहे आयुष्यात, जे ज्या गोष्टी शिकलाय त्यापासून बऱ्याच घटना या याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास होईल. आणि हे आहे बघा, the prayers, तुम्ही जे काय अफर्मेशन दिलेले आहे, ज्या काही गोष्टी तुम्ही शिकलेल्या आहेत आणि त्या त्या गोष्टीमध्ये जिथं जिथं तुम्ही महादेवांना बोलवलेलं आहे, संरक्षणासाठी असेल, सुरक्षिततेसाठी असेल, कशासाठी असेल, काही मागितलेलं असेल, ते सगळं तुमच्यासाठी येते. फक्त तुम्हाला इथं महादेवांवर विश्वास ठेवायचा आहे. त्रिशूल जे तुम्हाला सांगितलेलं आहे, त्रिशूल, या त्रिशूलाचं जे तुमच्या दरवाजावर तुम्हाला लावायचं आहे, खरंच ज्यांच्यासाठी खरंच खूप तुम्हाला तुमच्या घरामध्ये असेल, बाहेर असेल, कुठेही तुम्हाला नकारात्मकता थोडी जाणवत असेल, तुम्हाला भीती वाटत असेल, जिथं तुम्हाला भीती वाटते तिथं तुम्हाला हे त्रिशूलाचं चित्र लावायचं आहे. कारण तिथं अशा काही ऊर्जा येत आहेत किंवा अशा काही ऊर्जा तिथं हे करतात की तुम्हाला तुमच्यावर हे करण्यासाठी, तर तुम्हाला तिथं त्रिशूलाचं हे करायचं आहे. हे बाकी कशासाठी नाहीये, हे फक्त तुम्हाला त्या नकारात्मक ऊर्जा, कारण डोळ्यांना दिसणाऱ्या माणसाला आपण हटवू शकतो, डोळ्यांना न दिसणाऱ्या ऊर्जेला आपण नाही करू हे हटवू शकत, है की नाही. मग ते जी कुठं ते ज्या वेळेला खूपच पॉवरफुल एनर्जी झालेली असते, आध्यात्मिक झालेली असते, तेव्हा ते लक्षात येते, झटका देते ते लगेच. त्यामुळं तुमची ऊर्जा ही हे असेल तर तुम्हाला तिथं जाणवेल की तुम्हाला थोडंसं त्रिशूल बरोबर महादेवांशी थोडं कनेक्ट व्हा, तुम्हाला हे सुद्धा संकेत महादेव देतील. कोणाच्या बोलण्यातून असेल, काही मेसेजेसमधून असेल किंवा वाचनातून असेल, कुठूनही असेल, पण ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. तर हा या सगळ्या रिडिंग मागचा उद्देश एकच आहे की महादेव तुम्हाला सुरक्षित ठेवतायत आणि त्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला त्रिशूल त्रिशूलाशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. त्रिशूल तुमच्या घरामध्ये असणं किंवा तुमच्या दारावर प्रवेशद्वाराच्या बाहेर जर तुम्हाला त्रिशूल लावता आलं तर चित्र असेल, काही असेल तर तुम्ही लावता आलं तर तुम्ही नक्की तिथं ते लावा असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि हे जे आहे blessings of protection from natural disasters and accidents, जे काही नॅचरली जे काही होत आहे, म्हणजे जे काही असं नॅचरल डिझास्टर असतात बघा, नैसर्गिक आपत्ती जी येते किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही झालं असेल, म्हणजे ऊन, वारा, पाऊस, हे निसर्गाचा आपण काही सांगू शकत नाही, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये किंवा तुमच्या तुम्ही जर आता ही रिडिंग जी सुरुवातीपासून तुम्ही बघताय, या रिडिंगमध्ये रिडिंगचा विषयच तो होता आणि कार्ड सुद्धा तेच आहे तुमच्यासाठी. जर तुम्ही वाहन चालवत असाल, काही करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला सुरक्षितता महादेवांची आहे. तुम्ही म्हणजे थोडंसं सिक्युअर राहून तुम्ही ते हे करायचंय, वाहन चालवताना थोडंसं तुम्हाला सावध राहायचं आहे. हा सुद्धा मेसेज तुम्हाला दिला जातोय. जर तुम्हाला सांगितलंही गेलेलं आहे, तुमच्या जर तुमच्या आयुष्यात आत्ता म्हणजे हे वर्ष चालू झाल्यापासून जर तुमच्या आयुष्यात असे काही प्रसंग आले की बाबा ॲक्सिडेंटचे किंवा असे काही प्रसंग आलेले आहेत, तर त्यामध्ये अगदी हातावरचं बोटावर गेले असे असं सुद्धा तुम्हाला जाणवलं असेल, असा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, आपण बरेच वेळा म्हणतो बघा. तर असं कोणी तुमच्या आसपास असेल, तुम्ही असं कुणी कुणाबद्दलही असेल, प्रत्येक वेळ काय कुणाला हे करून येत नाही, तर त्या सगळ्या घटनांमध्ये सांगण्याचा उद्देश काय, सगळ्या घटनांमध्ये महादेव तुमच्या बरोबर आहेत, तुम्हाला ते सुरक्षित ठेवणार आहेत. त्यामुळे तुम्हाला घाबरून जाऊ नका आणि कोणत्याही गोष्टीला तुम्ही हे का झालं, कशासाठी झालं याचा खूप विचार करण्यापेक्षा महादेवांना समर्पित व्हा, सरेंडर करा. तुम्ही आहात, तुम्ही आहात आणि हे सगळं तुम्हाला समर्पित आहे. तुम्ही रस्ता दाखवा, पुढे चला. हे ही गोष्ट आणि हेच तुमचं तुम्हाला अजून प्रबळ बनवेल, तुम्हाला प्र-, खूप तुमच्यामध्ये ताकद. कारण कुणी कुठली गोष्ट आहे बघा, जे होणार आहे ते होणार आहे, बाहेर गेल्यावर सुद्धा होणार आणि घरात राहील तरीही होणार, पण त्यापासून घेऊन पळणं काय सोय नाही. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस लागतो, पळून जाणं नाही, परिस्थितीपासून पळायचं नाही, परिस्थितीला दोन हात करायचे, इथं महादेव तुम्हाला सांगतात. कारण सगळ्यात तुमची सुरक्षितता आहे, सगळ्यात सुरक्षित तुम्हाला इथं ते ठेवतायत, तुमच्यावर तुमच्या सुरक्षिततेची जबाबदारी महादेवाने आहे. त्यामुळं ज्या गोष्टी घटना होणारच नाहीये किंवा काही नाही आहे त्याची भीती बाळगून मनामध्ये तुम्ही राहिलाय, अरे नाही मला याची भीती वाटते मग मी गाडीच घेत नाही आहे, नाही मला भीती वाटते मी जातच नाही कुठे, बाहेरच जात नाही, घरातूनच बाहेर जात नाही. असं बरेच वेळा अशा घटना होतात. बरेच वेळा आपला मनाचा असा समज असतो की नाही असं होतंय तर मला या गोष्टींपासून लांब राहिलं पाहिजे, तर असं नाही आहे. महादेव तुमच्या बरोबर आहे, ते तुम्हाला सुरक्षित ठेवतील आणि कोणत्याही गोष्टीचा अति विचार आणि अतिरेक करणं टाळण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातंय. हा मेसेज तुमच्यासाठी होता, खूप मोठा आणि असा मेसेज होता. खरं तर ही रिडिंग करताना मला खूप साऱ्या अडचणी आल्या, बऱ्याच अशा एनर्जीज असतात जे काही मेसेज असतात जे पोहोचवण्यापासून थांबवत असतात. तर महादेवांची कृपा ही रिडिंग झाली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं पोहोचवायचं जे होतं ते तुमच्या पो तुमच्यापर्यंत पोहोचलं गेलं. तर रिडिंग कशी वाटली नक्की मला सांगा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्रायबरची एनर्जी ती आपल्या चॅनलला आहे तर नक्की सबस्क्राईब करा. इतर अशा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत रिलेटिव्सपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यातला अंधार दूर व्हायला एक छोटीशी मदत आपल्याकडून केली जाईल. Okay, thank you so much. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. परत भेटूया अशा छानशा रिडिंगला. तोपर्यंत.